नमस्कार, पी एस पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तांब्या पितळेचे भांडे एकदम स्वच्छ करून दाखवणार आहे घरच्या साहित्यामध्येच. बघू शकता माझे भांडे एकदम खराब झालेले आहेत. तर सर्व भांडे मी एकदम स्वच्छ करून दाखवणार आहे. एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा लिंबुसत्व घ्यायचे, याला बारीक करायचे, थोडंसं थोडंसं पाणी टाकायचे. तर एकदम छान असं थोडंसं पाणी टाकल्यामुळं बघा बघू शकता तांब्याची भा प्लेट कशी एकदम स्वच्छ झालेली आहे. तर मी एक प्लेट तुम्हाला घासून दाखवत आहे. तर घासणी न वापरता मी हातानंच सर्व भांडे स्वच्छ करणार आहे. बघू शकता एकदम छान असं चमकत आहे प्लेट ही. अशाच पद्धतीने सर्व भांडे मी स्वच्छ करून घेणार आहे. तर तुम्हाला एक तांब्या पण दाखवत आहे पाणी ओतून त्याच्यामध्ये. बघू शकता जिथं पाणी ओतले तिथे एकदम छान असं चमकत आहे. तर हातानं असं साफ करून घ्यायचे. मधल्या बाजूनं पण थोडंसं पाणी टाकून स्वच्छ करून घ्यायचे. तर मी आता नितळ पाण्यात धुवून घेणार आहे सर्व भांडे. एकदम स्वच्छ झालेले आहेत आणि जास्त दिवस दिवस टिकतात अशा पद्धतीनं घासल्यामुळं. तर मी कॉटनच्या कपड्यानं कोरडे करून मी उन्हात ठेवणार आहे एक तासभर. सर्व भांडे अशाच पद्धतीनं कोरडे करायचे आहेत कॉटनच्या कपड्याने. तर एकदम छान असे वाळून तयार झालेत माझे भांडे. बघू शकता एकदम स्वच्छ झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.